नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं BD Tech Marathiच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुमचे सुद्धा स्टेटस जे WhatsApp चे स्टेटस जे आधी उभे दिसत होते उभे लाईनमध्ये, ते आता आडवे दिसत आहे. ते का दिसत आहे का नाही, आणि ते ते स्टेटस तुम्हाला जे आधीच्यासारखे करायचे असेल त्यासाठी तुम्हाला काय सेटिंग करावं लागेल ते सर्व काही मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही जराही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, मा तुम्हाला जर ते तुमचे स्टेटस समजा तुमचे मला माहिती आहे तुमचे स्टेटस आधी उभे होते, तर ते तुमच्याकडून काय सेटिंग झाली किंवा काहीतरी झाले, समजा तुमचे स्टेटस हे असे माझ्यासारखेच आडवे दिसायला लागले, तर यामुळे तुम्हाला काही जास्त काही समजत नसेल, समजा हे आडवं काही पाहायला जरा टाईम लागत असेल, उशीर लागत असेल, काहीतरी तुम्हाला त्रास होत असेल आणि तुम्हाला ते पहिल्यासारखे करायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला एक सेट एक हे करायचं आहे. तर ते कसं करायचं मी ते तुम्हाला सेटिंग तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला काय करायचं, तुमच्याकडून एक का झाले आहे तर तुम्ही हे कोणाला तरी फॉलो केलेलं आहे, तर तुम्ही माणसाला फॉलो तर इंस्टाग्रामवरती असतं, तर नाही मित्रांनो, आता WhatsAppवरती सुद्धा फॉलो करायचं ऑप्शन आलं आहे. तर तुमच्याकडून चुकून म्हणा किंवा लहान लेकरांच्या हातात तुम्ही मोबाईल दिला असेल, त्यांच्या हातून कोणाला तरी फॉलो झाले असेल, तुमच्या स्टेटसच्या खालीच बघू शकता तुम्ही, अशी तुम्ही फॉलो केलेल्या आय डीचे नाव येईल बघा. आता मी जे पाच याला फॉलो केलेले आहे तर त्याला अनफॉलो केल्यानंतर माझे स्टेटस हे आधीच्यासारखे होऊन जाईल. तर मित्रांनो, मी पटापट यांना अनफॉलो करून टाकतो. हे बघू शकता, अशा प्रकारे तुम्ही अनफॉलो करू शकता. त्यावरती क्लिक करून वरती थ्री डॉटवरती क्लिक करून अनफॉलो करायचं. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही अनफॉलो करून टाकायचं आहे. आणि मित्रांनो, मी अनफॉलो केल्यानंतर तुमचे स्टेटस हे नाही का आधीच्यासारखे उभे दिसायला सुरू होतील. हे बघू शकता मित्रांनो, आता तुमचे स्टेटस हे आडवे नाही दिसणार. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, यापुढे अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.